नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका मोठ्या शहरात एक इंग्रजी माध्यमाची शाळा होती आणि या इंग्लिश माध्यमाच्या शाळांमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांचा पेपर म्हणजे सराव परीक्षा चालू होती आणि सराव परीक्षेसाठी अनेक विद्यार्थी शाळेमध्ये आलेले होते. मग शाळेमध्ये विद्यार्थी आलेले असताना परीक्षा पार पडली आणि अनेक विद्यार्थी शाळेचा पेपर संपल्यानंतर घरी जाऊ लागले. मग काही शिक्षकसुद्धा पेपर सुटल्यामुळे घरी गेले. बराच वेळ झाला, पण मात्र एका विद्यार्थ्याला त्या शाळेतल्या एका शिक्षिकेनं थांबवून ठेवलं. त्याच्याकडे काहीतरी काम आहे असं म्हणून त्या विद्यार्थ्याला त्या शिक्षिकेनं थांबवून ठेवलं होतं. मग ती जी शिक्षिका होती तिचं वय होतं सत्तावीस वर्ष आणि तो जो विद्यार्थी होता त्याचं वय होतं सतरा वर्ष. दोघांमध्ये दहा वर्षाचं अंतर होतं. पण मात्र तरीसुद्धा त्या शिक्षिकेनं त्या विद्यार्थ्याला जवळ बोलावलं, स्टाफ रूममध्ये नेलं आणि त्याचे कपडे काढले व त्याच्यासोबत ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण. ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधील पुणे शहरातील. पुणे शहरातील मध्यवर्ती भागामध्ये असणारी एक इंग्लिश माध्यमाची शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये दहावीच्या विद्यार्थ्याचा सराव पेपर सुरू होता. मग या सराव पेपरासाठी अनेक विद्यार्थी शाळेमध्ये आले होते. पेपर झाल्यानंतर सगळे विद्यार्थी आपल्या घरी निघून गेले, पण मात्र एक सतरा वर्षीय तरुण विद्यार्थी त्या ठिकाणी थांबलेला होता. कारण की त्या शाळेमध्ये शिकणारी एक सत्तावीस वर्षीय शिक्षिका होती आणि त्या शिक्षिकेनं त्या विद्यार्थ्याला त्याच्याकडे काहीतरी काम आहे म्हणून त्या ठिकाणी थांबवून ठेवलं. मग बराच वेळ त्या ठिकाणी थांबवून ठेवल्यानंतर सगळे विद्यार्थी घरी गेले, काही शिक्षकसुद्धा गेले. स्टाफ रूम रिकामी झाली आणि मग त्या शिक्षिकेनं त्या विद्यार्थ्याला घेऊन स्टाफ रूममध्ये नेलं. मग स्टाफ रूममध्ये नेल्यानंतर ते जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला त्या शिक्षिकेनं उत्तेजित केलं, त्याच्या भावना उत्तेजित केल्या आणि त्याच्या अंगावरचे कपडे काढायला सुरुवात केली व स्वतःच्या अंगावरचे सुद्धा कपडे काढले आणि त्या विद्यार्थ्यासोबत, त्या तरुणासोबत नको ते कृत्य त्या शिक्षिकेनं शाळेच्या स्टाफ रूममध्ये चालू केलं. आता हा सगळा प्रकार शाळेच्या स्टाफ रूममध्ये घडत होता आणि या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्या शाळेच्या मुख्याध्यापिकेला समजली की स्टाफ रूममध्ये असा प्रकार सुरू आहे. म्हणून तात्काळ मुख्याध्यापिकेने या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली आणि थेट त्या स्टाफ रूमकडे धाव घेतली. आता स्टाफ रूमकडे धाव घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्या मुख्याध्यापिकेनं स्वतःच्या डोळ्यांनी त्या शिक्षिकेला आणि त्या विद्यार्थ्याला नको त्या अवस्थेमध्ये बघितलं आणि नको त्या अवस्थेमध्ये बघितल्यानंतर मोठा धक्का त्या मुख्याध्यापिकेला बसला. आता धक्का बसल्यानंतर दोघांनाही नको त्या अवस्थेत बघितलं, त्यांना स्टाफ रूममधून बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर या घटनेची माहिती तात्काळ त्या विद्यार्थ्याच्या पालकांना दिली. घटनास्थळी विद्यार्थ्याचे पालक आले आणि पालक आल्यानंतर त्या महिला शिक्षिकेला जाब विचारू लागले.
मुख्याध्यापिकेला सुद्धा जबाब विचारू लागले. आता हे संपूर्ण प्रकरण त्या ठिकाणी थांबलं नाही तर विद्यार्थ्याच्या पालकानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून आरोपी जी शिक्षिका आहे तिच्या विरोधात फिर्याद तक्रार दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा गांभीर्याने दखल घेतली आणि ती जी महिला शिक्षिका आहे तिच्यावर कारवाई करत तिला सुद्धा अटक केली. तिला अटक केल्यानंतर तिची चौकशी केली. चौकशी केल्यानंतर तिनं हे सगळं कृत्य केलं असं कबूल केलं. आता तिची वैद्यकीय तपासणीसुद्धा केली जाणार आहे आणि त्या माध्यमातून या संपूर्ण गोष्टीचा उलगडासुद्धा होणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीने एका महिला शिक्षिकेनं तिच्याच विद्यार्थ्याबरोबर नको ते कृत्य केलं त्यामुळे त्या शाळेचं आणि त्या शाळेतल्या शिक्षिकेचं नावसुद्धा खराब झालेलं आहे. पण मात्र शाळेच्या वतीने या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेण्यात आलेली आहे. सर्व पालकांना विश्वासात घेऊन यापुढे असं घडणार नाही असं आश्वासनसुद्धा दिलेलं आहे. एकीकडे जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय, तर दुसरीकडे महिला, मुली, तरुण ह्यासुद्धा कशा पद्धतीने करतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येते. कोणाच्याही भावना दुखवणं किंवा कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.